आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार जागेच्या वादातून शिविगाळ करून लाता बुक्क्यांनी व लाकडी दांडक्याने सात जणांनी एकाच बेदम मारहाण केली ही घटना नगर औरंगाबाद रोडवरील वसंत टेकडी इथे घडली याबाबतची माहिती अशी की अजित खान हयात खान पठाण राहणार मळा आदर्श शाळेसमोर नगर औरंगाबाद रोड अहमदनगर यांची त्यांच्या भाऊबंदाची जागेच्या कारणावरून नेहमी भांडणे होतात त्याबाबत कोर्टामध्ये वाद सुरू आहे अजित खान व त्यांचा मित्र मतीन कुरेशी हे दोघे मोटरसायकलवरून जात असताना औरंगाबाद रोडवरील वसंत टेकडी इथे झालेला अपघात पाहण्यासाठी थांबले असताना तिथे नसीर नजीर पठाण हा त्यांच्या जवळ आला व त्यांना शिवीगाळ केली तेव्हा अजित खान यांनी मला विनाकारण का शिविगाळ करतो अशी विचारणा केली असता त्याने हाताने धरून गचांडी पकडून मारहाण केली मारहाणीच्या ठिकाणी शाहरुख पठाण हा आला आणि त्या दोघांनीही लाता बुक्क्यांनी मारहाण केले यावेळी मतीन कुरेशी हा भांडण सोडवण्याकरता मध्ये आला असता त्याला देखील चापटीने मारहाण केली यावेळी नासिर पठाण यांनी अजिज खानच्या गळ्यातील दोन तोळ्याची चेन बळझबरीने काढून घेतली व म्हणाला तुला पाहून घेतो यानंतर दोघे पुढे जात असताना तिथे आलेल्या युसुफ नजीर पठाण राजू नजीर पठान रियाज बिबन पठान जावेद अयाज पठान नजीर रुस्तुम पठाण यांनी लाकडी दांडक्याने मारहाण केली आणि धमकी दिली या प्रकरणी अजिज खान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आठ जणांविरोधात मारहाणीच्या गुन्ह्याची नोंद केली असून पुढील कारवाई तोफखाना पोलीस करत आहेत पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर